नमस्कार, मी विलास बडे. News 18 लोकमतच्या प्राईम टाईम या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची राजकीय बातमी आहे. येत्या पावसाळी अधिवेशनात सत्ताधारी विरुद्ध विरोधी पक्ष असा कलगीतुरा रंगण्याच्या पूर्वीच सत्ताधारी Mahavikas Aghadi सरकारमध्येच तीन पक्षांमध्ये कलगीतुरा सुरू झालाय. या कलगीतुरा सुरू होण्याचं कारण ठरलंय विधानसभा अध्यक्षपदाचा उमेदवार कोण असावा यावरून. काँग्रेसच्या वाट्याला असलेलं विधानसभा अध्यक्षपद काँग्रेसमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि पुणे जिल्ह्यातील भोरचे आमदार संग्राम थोपटे यांच्या स्पर्धा आहे. तर आता काँग्रेस आमदार अमीन पटेल यांचं नाव सुद्धा पुढे येऊ लागलंय. महाविकास आघाडीतील शिवसेनेनं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाला पसंती दर्शवली अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. मात्र त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचा मात्र पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाला विरोध असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री पदावर असताना तेव्हाच्या आघाडी सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेससोबत त्यांचे नेहमी खटके उडायचे. खास करून स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar आणि मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यातला विसंवाद तेव्हा चव्हाट्यावर आला होता. त्यामुळे आता पृथ्वीराज चव्हाण यांना विधानसभा अध्यक्षपद द्यायला राष्ट्रवादी अजिबात उत्सुक नसल्याचं सूत्रांनी सांगितलं. दरम्यान राज्याला अल्पसंख्याक विधानसभा अध्यक्ष मिळेल का हा प्रश्न सुद्धा या निमित्तानं विचारला जातोय, कारण आता अमीन पटेल यांचं नाव समोर आलंय. 61 वर्षात अल्पसंख्याक समाजाला किंवा महिला विधानसभा अध्यक्षपद नाहीये. अमीन पटेल यांच्या रूपानं काँग्रेसला ही संधी आहे. अमीन पटेल यांची चौथी टर्म आहे आणि काँग्रेसची एक गठ्ठा मतपेटी म्हणून ओळखली जाते. संग्राम थोपटे यांना राष्ट्रवादीचा पाठिंबा मिळेल का हा सुद्धा प्रश्न आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावावर तिन्ही पक्षात एकमत होणं सध्या कठीण दिसतंय. या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी तुषार रुपनवार आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. तुषार, खरं तर जेव्हापासून या संपूर्ण निवडणुकीच्या बद्दलची चर्चा सुरू झाली, राज्यपालांचं पत्र आलं, त्यांनी स्मरणपत्र दिल्याच्या नंतर आता अध्यक्ष कोण यावरून अजूनही मतैक्य होत नाही असं दिसतंय. काय नेमका कलगीतुरा सुरू आहे?
आपण जर विलास पाहिला असेल की राज्यपालांना मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की विधानसभा अध्यक्ष हे घटनात्मकरित्या जे महत्त्वाचं पद आहे ते गेल्या 4 महिन्यांपासून रिक्त आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी देखील या पत्रासंदर्भात दखल घेतलेली आहे आणि आता जी Mahavikas Aghadi ची जी बैठक सुरू आहे त्या बैठकीमध्ये विधानसभा अध्यक्षपदाबाबत चर्चा सुरू आहे. प्रामुख्याने हे विधानसभा अध्यक्षपद हे काँग्रेसकडे आहे आणि काँग्रेसमधून या संदर्भातली जी 3 नावं समोर आली त्यातलं पहिलं नाव अर्थात पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव होतं, त्यानंतर अल्पसंख्याक नाव म्हणून अमीन पटेल यांचं नाव चर्चेमध्ये आलं. मात्र आता जे समोर नाव येते आणि जे विधानसभा अध्यक्ष होऊ शकतात म्हणून संग्राम थोपटे यांचं नाव समोर येते, ते भोरमधून आहेत, पश्चिम महाराष्ट्रामधून आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये या संदर्भातलं कुठलंही महत्त्वपूर्ण असं काँग्रेसला पद देण्यात आलेलं नाही आहे, म्हणून संग्राम थोपटे यांना या संदर्भातलं पद देण्यात येणार आहे. मात्र आजच्या चर्चेला आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीकडून जयंत पाटील आहेत तर शिवसेनेकडून एकनाथ शिंदे आहेत. हे दोन्ही नेते आपल्या पक्षप्रमुखांना या संदर्भातला निरोप कळवणार आहेत आणि त्यानंतर हे दोन्ही पक्षप्रमुख या संदर्भामध्ये विधानसभा अध्यक्ष संदर्भात आपली जे मत आहे ते दर्शवताना पाहायला मिळणार आहेत. मात्र विलास, जे आपल्याला समोर नाव येते ते अर्थात संग्राम थोपटे यांचं नाव आहे आणि विधानसभा अध्यक्षपदासाठी 6 जुलैला या संदर्भातली निवडणूक देखील होणार आहे. मात्र यामधला सर्वात महत्त्वाचा आणि जो टेक्निकल मुद्दा आहे तो म्हणजे जेव्हा कोविड चाचणी सर्व आमदारांची केली जाणार आहे त्यामध्ये किती आमदारांची चाचणी जर पॉझिटिव्ह जास्त प्रमाणात आली तर या ठिकाणी अनेक आमदार हे अनुपस्थित राहू शकतात आणि जर आमदारांची संख्या कमी झाली आणि आमदार जर अनुपस्थित राहिले तर या ठिकाणी सत्ताधारी या संदर्भातली निवडणूक ही पुढे ढकलू शकते, कारण की आमदारांची उपस्थिती ही जास्तीत जास्त असणं हे गरजेचं आहे. कारण की दुसरीकडे आपण जर पाहिलं तर भाजपाकडे 105चं संख्याबळ आहे तर दुसरीकडे महाविकास आघाडीचं 176चं संख्याबळ आहे. हे संख्याबळ जरी कागदोपत्री जरी असलं तरी कोविडची जी चाचणी होणार आहे त्या चाचणीमध्ये नेमकं किती आमदारांचं संख्याबळ समोर येते ते पाहणं सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यानंतर जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये आवाजी मतदान असणार आहे का गुप्त मतदान असणार आहे, ह्या दोन संदर्भातले या प्रमुख बाबी असणार आहेत. त्यामुळे ही निवडणूक पूर्ण सोयीस्कररित्या व्हावी या संदर्भातच आता महाविकास आघाडीची बैठक सुरू आहे आणि प्रामुख्याने 3 तास या बैठकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार या जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये आपली रणनीती कशा प्रकारची असणार आहे त्यावर आपल्याला चर्चा सुरू असताना पाहायला मिळते. कारण की पावसाळी अधिवेशन हे आपल्याला वादळी ठरणार असल्याचं पाहायला मिळते, कारण की विरोधी पक्ष जी कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली होती त्यामध्येच आपल्याला आक्रमक होताना पाहायला मिळाला होता.
हो
त्यांची प्रामुख्याने मागणी होती की हे अधिवेशन हे 3 आठवड्यांचं घेण्यात यावं. मात्र ऑलरेडी जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी फक्त 2 दिवसांचे अधिवेशन घेतलेलं आहे, त्यामुळे 2 दिवसांच्या या वादळी अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे हे विरोधकांना मांडता येणार नाहीत आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि राज्यातला चर्चित मुद्दा तो अर्थात विधानसभा अध्यक्षपदाचा.
हा
त्यामुळे विधानसभा अध्यक्षाची निवडणूक जर प्रक्रिया पूर्ण सोयीस्कररित्या आणि व्यवस्थित जर पार पाडायची असेल तर त्यासाठी चर्चा होणं गरजेचं आहे आणि त्या संदर्भातच आज महाविकास आघाडीच्या
तुषार, जर आता संग्राम थोपटेंचंच नाव आघाडीवर असेल तर मग पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव मागे पडलं राष्ट्रवादीच्या विरोधानंतर असं मानायचं का? मी येतो तुमच्याकडे, devendra fadnavis बोलतायत, आपण थेट जातोय.
यांना तो निर्णय करू द्या.
भाऊ, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा अध्यक्षपदावरून तिढा जो आहे तो सुटताना दिसत नाही आहे. काँग्रेसच्या नावानं राष्ट्रवादीचा विरोध आहे, यामुळे गुंतागुंती झाला सगळा विषय.
<laughs> नाही, ही गुंतागुंत काय ती त्यांना सोडवायची आहे.
एवढंच पुन्हा सांगतो की जोपर्यंत त्यांचा अध्यक्षपदाचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही कुठलीही प्रतिक्रिया देणार नाही. ज्यावेळी ते अध्यक्षपदाची निवडणूक घोषित करतील त्यावेळी आमची स्ट्रॅटेजी तुमच्यासमोर येईल.
हो, तुम्ही केंद्रात जाणार आहे अशी चर्चा आहे.
केंद्रीय मंत्रिमंडळात
केंद्रीय मंत्रिमंडळात तुमचा समावेश होणार आहे, जोरात चर्चा आहे. पुन्हा जल्लोष होणार आहे का नागपुरात?
हे अशी चर्चा नेहमीच असते, परंतु आमच्या पक्षामध्ये आमचे नेते माननीय मोदीजी जो आदेश करतात तो सर्वांकरता शिरोधार्य असतो. मात्र एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, भारतीय जनता पक्षाचं आणि महाराष्ट्राचं राजकारण ज्याला कळतं त्याला लक्षात येईल की मी महाराष्ट्रातनं बाहेर जाण्याची कुठलीही शक्यता नाही आहे. खरं म्हणजे जे माझे शुभचिंतक आहेत त्यांना असं वाटतं की मला दिल्लीमध्ये काहीतरी मिळालं तर त्यांना आनंद होतो आहे, त्यामुळे त्यांनाही सांगतो की माझे जाण्याची शक्यता नाही आहे. आणि काही लोकांना वाटतं हा दिल्लीला गेला तर बला टळेल, तर बला टळणार नाही आहे, हेही मी स्पष्टपणे सांगतो.
हो काय?
देवेंद्रजी, मराठा आरक्षण संदर्भात सुप्रीम कोर्टाने पुनर्विचार याचिका जी आहे ती फेटाळलेली आहे. काय आपली प्रतिक्रिया आणि काय
नाही, असं आहे की ज्यावेळेस पुनर्विचार याचिका केली त्यावेळेसही मी हे सांगितलं होतं की पुनर्विचार याचिकेला फार कमी स्कोप असतो आणि आपण जर जस्टिस भोसले साहेबांच्या कमिटीने दिलेला निर्णय बघितला तर त्या निर्णयात अतिशय स्पष्टपणे म्हटलं आहे की ही जी काही review petition has its own limitation, त्याला आपले लिमिटेशन असतात आणि म्हणून त्यांनी स्वतः अतिशय स्पष्टपणे टर्म्स ऑफ रेफरन्स देऊन पुन्हा एकदा मागासवर्ग आयोगाकडे कशा प्रकारे हे पाठवलं पाहिजे आणि मागच्या निर्णयामधल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करण्याकरता काय टर्म्स ऑफ रेफरन्स असला पाहिजे असं सगळं नीट तयार करून दिलं आहे. या सरकारने तयार केलेली कमिटी होती ज्यात चीफ जस्टिस भोसले साहेब होते, ज्याच्यामध्ये आपले माजी महाधिवक्ता डरायस खंबाटा होते, ज्याच्यामध्ये मोठे मोठे विधिज्ञ होते. अशा विधिज्ञांची ही कमिटी आणि त्यांनी दिलेला रिपोर्ट आहे. मात्र सरकार वेळ काढूपणाचं धोरण करताय आणि सरकार त्याच्यामध्ये जे टर्म्स ऑफ रेफरन्स दिले आहेत त्यानुसार या ठिकाणी कुठलीही कारवाई करत नाही आहे. मला असं वाटतं की हा वेळ काढूपणाचं धोरण हे दूर केलं पाहिजे. मला हे समजतं की हा रस्ता लांबचा आहे, हा काही शॉर्टकट आता याच्याकरता राहिला नाही आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने त्या संदर्भातला एक निर्णय दिला आहे. पण आपण जर योग्य निर्णयच केले नाही तर 10 वर्षाचा हा सगळा कार्यकाळ चालेल. त्यामुळे आत्ता तरी जस्टिस भोसले यांनी सांगितल्याप्रमाणे सरकारने कारवाई करावी अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे.
भाऊ, सरकार वाचवण्यासाठी संजय राऊतांची धडपड सुरू आहे. मंगळवारी रात्री अजित पवार, तटकरे, नार्वेकर, एकनाथ शिंदे यांची बैठक त्यांनी घेतली अशी माहिती मिळते. काय सांगा?
नाही, कोण कोण सरकार वाचवत आहे आणि सरकार खतऱ्यामध्ये आहे असं त्यांना वाटतं आहे का, हे आता याची मला काही कल्पना नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा बैठका ते रोज घेत राहतात आणि अनेक लोकांना असं वाटतं की आम्ही सरकार बनवतो, आम्ही सरकार बिघडवतो, आम्ही सरकार चालवतो. त्यांना समाधान घेऊ द्या ना.
हो, नाना पटोलेंनी पत्र लिहिलेलं आहे कोल वॉशरी संदर्भामधलं मुख्यमंत्र्यांना आणि ज्या कंपनीला कंत्राट दिला आहे ते कंपनी किती बोगस आहे, किती भ्रष्टाचार आहे, या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी, कारवाई करा असं म्हटलंय.
खरं म्हणजे नाना पटोलेंना ऊर्जा मंत्रीपद हवं आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे ते पत्र लिहित आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. पण त्यांनी पत्र लिहून शंका व्यक्त केली आणि पुरावे दिले आहेत, त्यामुळे चौकशी तर त्याची झालीच पाहिजे. त्यामुळे निश्चितच आमचंही मत हे आहे की जर नाना पटोले म्हणत असतील भ्रष्टाचार आहे, त्यांच्या स्वतःचं खातं म्हणजे त्यांच्या पक्षाचं खातं आणि प्रदेशाध्यक्षच आपल्या मंत्र्याच्या विरुद्ध अशा प्रकारे भ्रष्टाचार झाला अशी मागणी करत असेल तर त्याची चौकशी तर सरकारने केलीच पाहिजे, आता विरोधी पक्षाची नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं याची चौकशी केली पाहिजे. बाकी त्याच्या मागची भावना नाना पटोलेंची काय आहे मात्र स्पष्ट दिसत आहे.
हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपची काय भूमिका असणार आहे?
पडळकरांवर हल्ला झालाय त्याबद्दल आपली काय?
हा,
स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये भाजपची काय भूमिका असणार आहे? ओबीसीचं आरक्षण केल्यानंतर पोटनिवडणुका होत आहेत.
ते भारतीय जनता पक्षाने सांगितलं आहे, ज्या काही निवडणुका असतील त्या आम्ही लढवू, जिंकलो हारलो तरी ओबीसींनाच तिकीट देऊ.
भाऊ भाऊ केंद्रामध्ये जाणार हिंदी हिंदी भाऊ केंद्र.
भाऊ
मराठी
पडळकरांवर जो हल्ला झाला त्याबद्दल भाजप काय भूमिका आहे?
ते असं आहे की अशा प्रकारे हल्ला करणं याचाच अर्थ पडळकराच्या कामाने काही लोक डिस्टर्ब झालेले आहेत. पण माझं मत असं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा प्रकारे कोणी जर एखादा विचार मांडला आणि तो चुकीचा असेल तर त्याला उत्तर दिलं पाहिजे, मात्र त्या संदर्भात हल्ले करणं हे काही योग्य नाही आहे. अशा प्रकारचा हल्ला होणं हे काही योग्य नाही आहे.
भाऊ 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 केंद्रामध्ये जाणार हिंदी हिंदी.
हिंदी हिंदी हिंदी.
भाऊ एक सेकंद भाऊ.
देखिए, हमारी पार्टी में, भारतीय जनता पार्टी में माननीय हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ही अंतिम फैसला लेते हैं और वो जो फैसला लेते हैं वो फैसला सभी को मंजूर होता है. जहाँ तक महाराष्ट्र की राजनीति का सवाल है, मुझे ऐसा लगता है महाराष्ट्र में पार्टी ने विपक्ष के नेता का रोल मुझे दिया है, जो रोल मैं निभा रहा हूँ, मजबूती के साथ निभा रहा हूँ और मुझे लगता नहीं है कि अभी दिल्ली जाने की कोई आवश्यकता है. पार्टी इसका निर्णय करेगी.
भाऊ भाऊ नाना पटोले भाऊ हिंदी नाना भाऊ भाऊ.
तेव्हा राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी स्पष्टपणे सांगितलं की विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीबद्दल जोपर्यंत घोषणा होत नाही आणि त्याबद्दल अधिकृतरित्या सांगितलं जात नाही तोपर्यंत भाजपची स्ट्रॅटर्जी त्याच्याबद्दलची काय आहे ती आम्ही सांगणार नाही असं म्हणत त्यांनी कुठंतरी राज्य सरकारवरती दबाव वाढवण्याचा प्रयत्न केला. यानंतर मराठा आरक्षणाच्या संदर्भातली एक मोठी बातमी येते. केंद्र सरकारची याचिका फेटाळण्यात आलेली आहे. आरक्षणाच्या संदर्भात पुनर्विचार याचिकेची गरज नाही असं म्हटलेलं आहे. 102व्या घटना दुरुस्तीच्या संदर्भात याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि केंद्र सरकारची ही याचिका फेटाळण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं 102व्या घटना दुरुस्तीच्या संदर्भात याचिका दाखल केलेली होती. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, कोर्टानं नेमकं काय म्हटलेलं आहे?
गेल्या 5 तारखेला ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाच्या संदर्भातली ज्या याचिका आहे ती फेटाळली होती, त्यानंतर या संदर्भात पुन्हा एकदा 2 दिवसापूर्वी पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली, ज्यामध्ये केंद्र सरकार आणि शिवसंग्राम पक्षाच्या वतीने दाखल करण्यात आली होती. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने ही जी सुनावणी झाली ही सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्या कक्षामध्ये झाली आणि त्यामध्ये आज सुप्रीम कोर्टाचा आदेश पुढे आलेला आहे. त्यामध्ये स्पष्ट घेतलंय की ही जी ओरल हेअरिंग होती ही रिजेक्ट करण्यात येत आहे. यामागे कारण त्यांनी स्पष्ट केले की या संदर्भात जे आवश्यक सुनावणी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि या संदर्भात सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे आदेश देखील दिलेला आहे, त्यामुळे या याचिकेवर विचार करण्याची गरज नाही असंही स्पष्टपणे कोर्टाने म्हटलेलं आहे.
बर, ठीक आहे, ठीक आहे. याचिकाकर्ते या संपूर्ण न्यायालयीन लढाईमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे विनोद पाटील आता आपल्या सोबत आहेत. विनोदजी, आज जो सुप्रीम कोर्टानं पुन्हा निर्णय दिलेला आहे त्याकडे तुम्ही कसं पाहता?
हे आपण बघितलं की ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता, एक आशा आम्हाला होती, कारण राज्य सांगायचं केंद्राकडे अधिकार आहे, केंद्र सांगायचं राज्याकडे अधिकार आहे, पण रिव्ह्यू पिटिशनमध्ये काहीतरी होईल.
हा
केंद्र सरकारने एका विशिष्ट मुद्द्यापुरतंच रिव्ह्यू त्या ठिकाणी केलं होतं की अधिकार राज्याला आहेत म्हणून, परंतु त्या सुप्रीम कोर्टाने फेटाळले याचा अर्थ असा आहे की आज एक्झिस्टिंग ऑर्डर आहे की केंद्र सरकारकडे अधिकार आहे.
हा
आता दिल्लीमध्ये योगायोगाने अधिवेशन येत आहे तर केंद्र सरकारने त्याबाबत निर्णय घ्यावा, आयोगाला शिफारस करावी.
हम्म
राज्य सरकारचंही आता अधिवेशन येत आहे तर राज्य सरकारने अधिवेशनामध्ये विषय घेऊन हा केंद्र सरकारकडे पाठवावा.
हा
राहिलेले जे दोन मुद्दे आहे, मागास आयोगचा रिपोर्ट स्वीकारण्याबाबत आणि अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाल्यानंतर इन्व्हर्स आणि खटल्याचा आणि मराठा आरक्षणाचा संबंध येत नाही याबाबत आज निर्णय झालेला नाही.
हम्म हा
आणि आज जो काही निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आहे याच्यामुळे स्पष्ट झालेला आहे की अधिकार केंद्र सरकारकडे आहे, त्यामुळे केंद्र सरकारने याबाबत तात्काळ निर्णय घ्यावा.
बर, मग आता राज्य सरकारच्याकडे नेमकी काय भूमिका असणार आहे? राज्य सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे आणि केंद्र सरकारकडून काय अपेक्षा आहे?
राज्य सरकारने या अधिवेशनामध्ये तात्काळ निर्णय घ्यावा, ठराव करावा आणि मागास आयोगाचा जो जुना रिपोर्ट आहे त्याला कशा पद्धतीने जिवंत ठेवून ते एक मत करून तात्काळ केंद्राकडे पाठवावं, केंद्रीय आयोगाकडे पाठवावं आणि लोकसभेने ते स्वीकारावं. हे दोन आता दोघांची समसमान जबाबदारी झालेली आहे, परंतु हे अधिकार केंद्राकडे आहे हे निश्चित झालेलं आहे.
बर, पण आता ही पुनर्विचार याचिका फेटाळल्याच्या नंतर तुमच्या प्रयत्नांना कुठेतरी धक्का लागला असं वाटतंय तुम्हाला?
नाही, अजून आमचे जे दोन काही मुद्दे आहेत, मागास आयोगाचा रिपोर्ट आणि 50% मध्ये आता इंदिरा गांधी खटला, ते अजून निर्णय यायचा आहे.
बर, हां,
परंतु आज ज्या काही हातात असलेल्या गोष्टी आहेत, जर खरोखर मराठा आरक्षण द्यायचं असेल तर राज्य सरकारने त्या पद्धतीने पावलं उचलून केंद्र सरकारचा पाठपुरावा करावा आणि केंद्र सरकारने देखील, विरोधी पक्षाने देखील आता मोठं मन दाखवून याबाबत योग्य तो निर्णय करावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच. धन्यवाद विनोदजी तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा आता सुप्रीम कोर्टानं आज पुनर्विचार याचिकेच्या संदर्भात निर्णय देताना ही याचिका फेटाळलेली आहे. केंद्र सरकारनं 102व्या घटना दुरुस्तीच्या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल केलेली होती मराठा आरक्षणाच्या संदर्भात की हा अधिकार राज्य सरकारना देण्यात आलेला आहे, पण सुप्रीम कोर्टानं मात्र केंद्र सरकारचं हे म्हणणं मान्य केलेलं नाहीये. केंद्र सरकारची ही याचिका फेटाळलेली आहे. त्यामुळे आता केंद्र सरकारची सुद्धा या संदर्भातली जबाबदारी निश्चित झाल्याचं मराठा याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यातला गेल्या काही दिवसातला जो कलगीतुरा होता त्या कलगीतुऱ्यात आणखी भर पडणार आहे, कारण आता मराठा समाजाच्या आरक्षणाची जबाबदारी ही राज्य सरकारबरोबरच केंद्र सरकारची सुद्धा असल्याचं आता समोर आल्यानंतर केंद्र सरकार याबद्दल नेमकी काय भूमिका घेतं हे पाहणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा याबद्दल आत्ताची या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं पुनर्विचार याचिका केंद्र सरकारची फेटाळलेली आहे आणि ही पुनर्विचार याचिका 102व्या घटना दुरुस्तीच्या संदर्भात होती की 102वी घटना दुरुस्ती झाल्याच्या नंतर राज्य सरकारला अधिकार आहेत की केंद्र सरकारला अधिकार आहेत, तर सुप्रीम कोर्टानं 3(2) नुसार केंद्र सरकारकडे ते अधिकार असल्याचं म्हटलेलं होतं. पण आता त्याची पुनर्विचार याचिका दाखल करत केंद्र सरकारनं राज्य सरकारकडे ते चेंडू टोलवला होता, पण आता पुनर्विचार याचिका फेटाळलेली आहे. या सगळ्याबद्दल अधिक बोलण्यासाठी आता आपल्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर आहेत. प्रवीणजी, एका बाजूला आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला होता, कलगीतुरा रंगला, केंद्र की राज्य, जबाबदारी नेमकी कुणाची? पण आज केंद्र सरकारची पुनर्विचार याचिका फेटाळल्याच्या नंतर केंद्र सरकारची सुद्धा जबाबदारी आहे हे आता स्पष्ट झालंय. अशा वेळी केंद्राची भूमिका नेमकी काय असेल आणि त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
नाही, केंद्र सरकारने त्या ठिकाणी भूमिका निभावत असताना त्या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल केली होती. त्याच्यामुळे केंद्रानं प्रामाणिकपणे त्या ठिकाणी याचिका दाखल करत अशा प्रकारचा अधिकार राज्याला असल्याचं सरकारच्या बाजूनं त्या ठिकाणी मांडलं होतं.
हां,
आता सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर नेमकं त्या ऑर्डरमध्ये काय आहे आणि पुढची दिशा काय असेल यावर मला वाटतं आता लगेच तातडीनं प्रतिक्रिया व्यक्त करणं योग्य ठरणार नाही आणि मग केंद्राकडे जावं लागणार, राज्य सरकारने निर्णय घ्यायचा आहे. अशा प्रकारे कायदेशीर आणि संविधानिक ज्या गोष्टी असतील त्याची चाचपणी करून जे मराठा समाजाच्या हितासाठी असेल ते त्या ठिकाणी निश्चितच भारतीय जनता पार्टी सर्व शक्तीनिशी करील.
बर. पण आता अशा वेळी जेव्हा ही पुनर्विचार याचिका फेटाळलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाचं हे ठाम मत आहे की हा अधिकार राज्यांना नाही केंद्र सरकारला आहे, अशा वेळी त्या घटना दुरुस्तीत बदल करण्याचा आणि राज्य सरकारना ते अधिकार देण्याचा, त्याच्याबद्दल अध्यादेश काढण्याचा निर्णय केंद्र सरकार घेऊ शकतं का? त्याच्यासाठी तुम्ही आग्रही राहाल का?
नाही, एखादा केंद्र सरकार त्या ठिकाणी घटना दुरुस्ती करते, संसदीय मंडळात विषय येतो, त्यावेळा तो देश पातळीवर धोरणात्मक निर्णय घ्यावा लागतो आणि त्याच्यामुळे सर्व राज्यांचा एकत्रित विचार करत त्या ठिकाणी केंद्राला अशा प्रकारची गोष्ट करावी लागते.
हां हां
आणि आपण बघाल की केंद्रानं त्या ठिकाणी निर्णय घेतल्यानंतर पण काही राज्याचे निर्णय त्या ठिकाणी खंडपीठामध्ये आजही तो केंद्राचा निर्णय मानायला तयार नाही, त्यावर केस सुरू आहे.
हम्म हां
त्याच्यामुळे केंद्राने घेतलेला निर्णय हेच सुप्रीम कोर्टाने केला असंही त्या ठिकाणी नाही आहे. सुप्रीम कोर्टाच्या त्या खंडपीठाकडे हे निर्णय अजूनही प्रलंबित आहेत.
हां
त्याच्यामुळे अजून हेही इस्टॅब्लिश झालेलं नाही की केंद्राने त्या ठिकाणी घेतलेला निर्णय, केलेली दुरुस्ती त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने ॲक्सेप्ट केली आणि त्याच्यामुळे तेही खंडपीठाचे निर्णय प्रलंबित आहेत. आणि त्याच्यामुळे खंडपीठाकडे प्रलंबित असणारे सगळे निर्णय, ओव्हरऑल राज्या-राज्यांमध्ये आरक्षणाचा असणारा विषय मराठा सदृश्य, हे सगळे एकत्रितपणे केंद्र सरकारला निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागेल.
हम्म हां बर,
त्याच्यामुळे आपल्या राज्य सरकारसाठी एक नियम, दुसऱ्या राज्य सरकारात असं केंद्राला करता येणार नाही.
ठीक आहे, पण
आणि त्याच्यामुळे मला वाटतं खूप आत्ता लगेच अंतिम प्रतिक्रिया देणं उचित होणार नाही.
नाही, बरोबर आहे.
त्याचे सगळे रिफ्लेक्शन त्या ठिकाणी पाहून तपशीलवार निश्चितपणे या ठिकाणी बोलता येईल.
पण प्रवीणजी, आता ठीक आहे की सविस्तरपणे त्याच्याबद्दल ठामपणे काही सांगता येणार नसलं तरी एक मात्र नक्की आहे की कुठेतरी आरोप होत होता राज्य सरकारकडून, इथल्या सत्ताधारी पक्षांकडून, की जेव्हा राज्य सरकारला म्हणजे फडणवीस सरकारला तेव्हा या घटना दुरुस्तीच्या नंतर मराठा आरक्षण देण्याचा अधिकारच नव्हता. अशा वेळी हे आरक्षण देण्याचा निर्णय घेतला गेला. हा जो आक्षेप आरोप होता त्या आरोपात आता तथ्य आहे असं म्हणायचं या निर्णयाच्या नंतर सुप्रीम कोर्टाच्या?
नाही, एक लक्षात घ्या, आता पुन्हा शून्यापासून आपल्याला चर्चा करावी लागेल, कारण फडणवीस सरकारने दिलेलं आरक्षण हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी विरोधात गेल्यावरही याचिका त्या ठिकाणी फेटाळली.
हम्म हा
मग त्यावेळेला हायकोर्टने सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकलं होतं, परंतु हे घटना दुरुस्तीचा संदर्भही नव्हता.
हम्म हा
पूर्वीच्या कायद्यामध्ये अमेंडमेंट केली होती घटना दुरुस्तीपूर्वी, हे त्या ठिकाणी सांगण्यामध्ये आताचं सरकार कमी पडलं, हा मूळ वादाचा त्या ठिकाणी विषय आहे.
हम्म हा
तथापि केंद्र सरकारची भूमिका त्या ठिकाणी प्रामाणिक होती म्हणून त्यांनी अशा प्रकारचं पिटिशन केलं. आता सुप्रीम कोर्ट आपल्याकडे सर्वोच्च आहे. आता सुप्रीम कोर्टाचा दिलेला आदेशावर आपण टीका टिप्पणी योग्य अयोग्य त्या ठिकाणी बोलू शकत नाही, कारण संविधानिक आपण सुप्रीम कोर्टाला त्या ठिकाणी मानतो, त्यांच्या आदेशाला मानत असतो.
हा हो हो
आता त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने नेमकं ऑर्डरमध्ये काय केलंय त्याचं डिटेल तपशीलवार पाहिल्यानंतर कायदेशीर प्रक्रिया त्याची पुढची काय, संसद आहे की आणखी कसं पुढे जायचं, राज्याचा रोल काय, आता केंद्राचा रोल काय, त्याच्यावर मला वाटतं नीट माहिती घेऊनच त्या ठिकाणी भाष्य करणं योग्य होईल असं मला वाटतं.
खरंय, नक्कीच
आणि त्याच्यामुळे संपूर्ण माहिती घेतल्यावर आपण विस्तारांवर यावर बोलू शकतो.
नक्कीच. धन्यवाद, तुम्ही ही सगळी सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आता आपल्या सोबत छावा संघटनेचे प्रमुख धनंजय शेळके सुद्धा जोडले गेलेले आहेत. धनंजयजी, सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता? हा निर्णय तुम्हाला अपेक्षित होता का? काय याच्याबद्दलची प्रतिक्रिया?
नाही, या सर्व प्रक्रियेच्या बाबतीमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांनी देखील सांगितलं होतं की तुम्ही रिव्ह्यू दाखल करताय, परंतु त्याच्या बाजूनी एक सौम्य पद्धतीने दुसरी एक लढाई आपल्याला लढावी लागेल, ती म्हणजे 338 ब ची लढाई. त्यामध्ये काय केलं जातं की राज्य सरकारनं कशा पद्धतीने मराठा समाज मागास आहे हे राज्यपालांच्या माध्यमातून केंद्र सरकारला राष्ट्रपतींकडे सांगितलं पाहिजे. त्यानंतर त्या ठिकाणी राष्ट्रपतींना तो जो केलेला कायदा असेल किंवा ते ओबीसी म्हणजे मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण देता येईल याची विचारणा करून त्याचं एक ऑथेंटिकेशन करून तो ओबीसी आयोगाकडे विषय पाठवला पाहिजे. त्या ठिकाणी जर ओबीसी आयोगाने मान्य केलं तर ते राज्यसभा असेल लोकसभा या ठिकाणी मंजूर होऊन पुनश्च एकदा ते राज्य सरकारच्या ताब्यामध्ये येऊन आरक्षणाची टक्केवारी फायनल होईल. आता रिव्ह्यू पिटिशन उडवलं तर नक्कीच दुसरा मार्ग जो छत्रपती संभाजी महाराजांनी आणि मराठा क्रांती मोर्चाने सांगितलाय 338 ब नुसार हे सरकार मराठा आरक्षण देऊ शकतं. त्यासाठी राज्य सरकारची मानसिकता देखील असली पाहिजे आणि केंद्र सरकारची देखील मानसिकता असली पाहिजे.
हा
हा आलेला निर्णय जरी दुर्दैवी असला, मुळातच मराठा आरक्षणाचा पूर्वीचा निर्णय दुर्दैवी होता, त्याला अनुसरून ज्या घटनापीठानं हा निर्णय दिला.
हा पण धनंजयजी, मुद्दा आता हाच आहे, केंद्र सरकार वेगळ्या पक्षाचं आहे, राज्य सरकार इथं तीन पक्षांचं आहे आणि यात केंद्र आणि राज्याचा समन्वय किती आहे हे आपण बघितलेलं आहे. अशा वेळी आता <coughs> माफ करा, अशा वेळी हा समन्वय घडवून आणणं किती अवघड आहे?
हा, हेच महत्वाचं आहे. तुम्हाला मी सांगतो, या देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन तुम्ही जर पाहिलं असेल तर लोकप्रतिनिधी तुमची जबाबदारी घ्या. छत्रपती संभाजीराजे म्हणले की समाज बोलला, आम्ही बोललो, आता लोकप्रतिनिधी तुम्ही बोला. हेच महत्वाचं आंदोलन आता महाराष्ट्रामध्ये चालू आहे. ते आंदोलन काय सांगतं तर आजवर आम्ही सगळ्यांनी बोललोय, आता आमदार खासदार काय करणार, आमदारांनी एकत्रित एकत्र आलं पाहिजे.
हा
येणाऱ्या चालू अधिवेशनामध्ये त्या बाबतीमधलं राज्याची भूमिका स्पष्ट केली पाहिजे.
हा
सर्व पक्षीय नेत्यांच्या ज्या संभाजीराजेंनी भेटी घेतल्या त्यामध्ये sharad pawar साहेब असतील, तुम्ही ज्या पक्षांची नावं घेतली, sharad pawar साहेबांना संभाजीराजे भेटलेत, devendra fadnavisanna भेटलेत, काँग्रेसच्या नेत्यांना भेटलेत, सेनेच्या नेत्यांना भेटलेत, या सर्वांना एकत्र आणण्याचं काम छत्रपती संभाजीराजे करतात आणि यांच्याकडनं आम्ही वदवून घेतो.
नक्कीच आशा करूया की या सगळ्यांमध्ये समन्वय होईल. केंद्र आणि राज्य सरकार आपापली जबाबदारी ओळखून या आरक्षणाच्या दृष्टीनं महत्त्वाची पावलं टाकली. यासोबत या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.